हाय, technicalfundadevdixit या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजचा जो सब्जेक्ट आहे तो खूपच इंटरेस्टिंग आणि आपल्या दैनंदिन गरजेचा सब्जेक्ट आहे आणि तो म्हणजे केस गळती कशी थांबवायची आणि केसांची प्रचंड वाढ ही नैसर्गिकरित्या कशी करायची, याच्यावरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे. कृपया व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ छोटासाच आहे परंतु तुम्हाला समर्पक आणि संपूर्ण चांगली माहिती देणारा असा हा व्हिडिओ असणार आहे. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही बोरचं पाणी वापरत असाल किंवा ज्या पाण्यामध्ये क्षार भरपूर असतील असं पाणी वापरत असाल डोकं धुण्यासाठी, तर ते पाणी ताबडतोब बंद करा. जे पाणी बिना क्षारचं आहे किंवा वॉटर प्युरिफायरचं आहे तेवढं पाणी तुम्ही डोकं धुण्यासाठी वापरू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रात्री झोपताना हलक्या हाताने कोणत्याही कोमट खोबरेल तेलाची मालिश, तेल चांगलं असावं एवढीच अपेक्षा आहे, तर त्याची मालिश तुम्ही हलक्या हाताने डोक्याला करायची आहे आणि फक्त एक 5 मिनटं जरी मालिश केली तरी पुरेसं आहे. त्यानंतर सकाळी महिलांनी केस विंचरताना किंवा पुरुषांनी आपला भांग पाडताना जो गोल कंगवा असतो की नाही, गोल, त्याला दात्र्या असतात पहा गोल सगळ्या सगळ्या बाजूने, तर तो कंगवा असा 2 ते 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा असा प्रति मिनिट 5 मिनिटापर्यंत फिरवायचा आहे. म्हणजे तुम्हाला 25 ते 30 वेळा तसा कंगवा डोक्यावरती थोडासा दाब देऊन फिरवायचा आहे. याच्यामुळं होतं काय, तर तुमच्या डोक्याच्या केसांच्या मुळामध्ये जे रक्ताभिसरण व्हायचं थांबलेलं आहे किंवा त्याचं प्रमाण कमी आहे, ते प्रमाण वाढतं आणि रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे होतं. त्यामुळं त्या केसांची जी मुळं बुजलेली आहेत ती मोकळी व्हायला मदत होते आणि नवीन केस तुम्हाला येऊ शकतात. त्याचबरोबर आपले मेथीचे दाणे असतात की नाही, मेथी दाणे, ते तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळतील. तर हे मेथी दाणे रात्री भिजत घाला आणि त्याचं पाणी हे सकाळी तुम्ही थोडंसं प्यायचं पण आहे आणि हेच पाणी तुम्ही आंघोळीच्या वेळेला डोक्याला पण वापरायचं आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारचा शॅम्पू जर तुम्ही वापरत असाल तर ते तातडीनं बंद करा, कारण प्रत्येक शॅम्पूमध्ये केमिकल असतं आणि ते तुमच्या डोक्याला हानिकारक आहे. जर तुम्हाला डोक्याला काही वापरायचंच असेल तर शुद्ध नैसर्गिक शिकेकाई वापरा. शिकेकाईचं पाणी हे अत्यंत डोक्यासाठी पौष्टिक मानलं जातं आणि ते खरंच खूप चांगलं आहे.
तर शिकेकाईचं पाणी तुम्ही वापरा, तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये झालेला फरक हा 15 दिवसामध्येच कळेल. जास्त पण मी तुम्हाला काही सांगणार नाही. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एवढा फुकटचा सहज साधा घरगुती उपाय आपल्याला कसा माहीत नाही. पण मित्रांनो, आपल्याला फक्त दुसऱ्यांची कॉपी करायला किंवा जाहिरातीत बघूनच उपचार करायला आवडतं, त्याच्यामुळं आपल्याला ह्या साध्यासुध्या गोष्टी कधी लक्षातच येत नाहीत आणि त्याच्यामुळं आपण पाठीमागं राहतो. उपाय आपल्या घरात आपल्या जवळच असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जमलंच तर रात्री डोकं थोडंसं शांत ठेवा किंवा झोपण्याच्या आधी किमान 1 ते 2 तास तुमचा मोबाईल हा बंद असला पाहिजे. झोपण्याच्या 2 तास आधी म्हणजे तुम्ही मोबाईल बंद केल्यानंतर 2 तासांनी झोपायचं आहे. तर ह्या जर गोष्टी तुम्ही नित्यनेमानं फक्त 6 महिन्यापर्यंत पाळल्यात तर तुम्हाला आश्चर्यानं थक्क करून सोडणारा रिझल्ट मिळणार आहे. तुमच्या डोक्यावरती प्रचंड केस येणार आहेत. जिथं तुमचे केस विरळ होते ती विरळ जागासुद्धा केसांनी भरलेली असेल. तुम्ही फक्त 6 महिन्यापर्यंत मी जो हा उपाय सांगितलेला आहे तो उपाय करायचा आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन ई, ही व्हिटॅमिन ईच्या ज्या कॅप्सूल्स मिळतात मेडिकलमध्ये, त्या कॅप्सूलसुद्धा कोमट पाण्यामध्ये टाकून जर तुम्ही आंघोळीच्या वेळेला आपल्या स्वतःच्या डोक्यावरती यूज केल्यात तर त्याचासुद्धा मोठा फायदा होऊ शकतो. तर असे हे साधे सरळ सहज सोपे घरगुती उपाय आहेत. हे उपाय तुम्ही जरूर करा आणि स्वतः फरक अनुभवा. तुम्हाला फरक पडल्यानंतर आम्हाला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.